नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेमुळे, स्वामींच्या आशीर्वादामुळे माझ्या भावाला सरकारी नोकरीचा योग आला. बघा, ही सेवा कोणती होती, कोणती सेवा केली की त्या सेवेमुळे आज माझा भाऊ सरकारी नोकरीसाठी गेला आहे. म्हणजे तो रत्नागिरीमध्ये आता सध्या तो कामावर आहे. बघा, खूप धडपड केली होती, खूप मेहनत केली होती आणि शेवटी आपण केलेल्या कामाची पोचपावती मिळालीच आणि त्यातसुद्धा स्वामींचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी राहिला. माझा भाऊ गेल्या कित्येक वर्षापासून सरकारी नोकरीसाठी धडपडत होता आणि त्याचे तसे प्रयत्नसुद्धा चालू होते. पण व्हायचं काय की तो सतत थोड्या थोड्या मार्कावनं तो घसरत होता. शेवटी काय झालं, तो खूप खचून गेला. घरातलेसुद्धा त्याच्यावर खूप वैतागले की तो कित्येक वर्षापासून तू तयारी करतोय पण त्यात तुला यश मिळत नाही, म्हणून सतत त्याला घरातलीसुद्धा टोचून बोलत होते. बाहेरची माणसंसुद्धा त्याला खूप बोलत होती. त्यानंतर त्याने काय केलं, स्वामी सेवा घेण्यासाठी आम्ही केंद्रात गेलो. केंद्रात गेल्यानंतर आम्हाला तिथे सांगितलं की स्वामींची नित्यसेवा तुम्ही चालू करा. त्याचबरोबर त्याने सेवा जमेल तशी त्याने ती सेवा चालू केली. त्याचबरोबर त्याने गुरुचरित्र पारायणास तो बसला. केंद्रातच तो गुरुचरित्र या पवित्र ग्रंथासाठी तो तयार झाला आणि केंद्रातच बसला. त्याने केंद्रात ते पारायण पूर्ण केलं. पारायण पूर्ण करून 1 वर्ष कंप्लीट झालं तरीसुद्धा त्याला सरकारी नोकरीचा योग आला नाही. बरेच जण म्हणाले की असे सेवा करून कुठं फरक पडतो का? पण हो, पडतो. स्वामी महाराज आपली परीक्षा घेत असतात. आपण त्या परीक्षेत पास होतो का ते बघत असतात. बघा, काही लोकांचं कसं असतं की 4-8 दिवस सेवा करतात, थोडी सेवा करतात आणि त्यांना असं वाटतं की आमचं काम पटकन झालं पाहिजे. पण तसं नसतं. तुमचं जर मागील कर्म दूषित असेल तर तुम्हाला सेवेचं फळ पटकन मिळत नाही. तुम्हाला त्यासाठी थोडा वेळ वाट बघावं लागेल आणि नंतरच आपल्याला आपल्याला पाहिजे ते मिळत असतं. बघा, आता स्वामी सेवेत जर आपण असं तर काय होतं बघा, येणारी संकटं आपल्यावर येत राहतात. पण काय म्हणतो आपण, हातावर यायचं ते बोटावर येतं आणि बोटावर यायचं ते नकावच येऊन निभवतं. त्यामुळे सेवेत असल्यानंतर थोडं संयम ठेवत जावा. बघा, आता ही सेवा काय केली होती मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आम्ही केंद्रात गेलो होतो त्यावेळेस त्याला गुरुचरित्र पारायण करायला सांगितलं होतं. त्याचबरोबर रोजचे 3 अध्याय आणि जपमाळसुद्धा करायला लावली होती. पण त्यांनी ती जमेल, त्याला वेळ मिळेल तशी त्यांनी जमेल तशी ती सेवा त्यांनी पूर्ण केली होती. त्यानंतर त्याची नित्यसेवेबरोबरच औदुंबराच्या झाडाला पाणी घालणे आणि रोजच्या प्रदक्षिणा मारणे हा नियम त्याचा प्रत्येक गुरुवारी चालू होता. त्याचबरोबर माझे वडील हे सुद्धा दररोज सेवा करत होते. त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं तरीसुद्धा ते 3 अगरबत्ती लावत होते आणि अगरबत्ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा ते जप करत होते. आणि आजही आज भाऊ माझा कामाला लागून 5 ते 6 महिने झाले तरीसुद्धा माझे वडील अजूनही ती सेवा चालूच ठेवली आहे त्यांनी. आता ते सेवा कधी बंद करणार नाहीत. कधी कधी त्यांच्याकडनं खंड पडतो पण तशी ती सेवा रेग्युलरच करत राहतात. बघा आता ही किती त्यांचा विश्वास आहे त्याच्यावर. काम होण्यासाठी एक वर्षभर त्यांनी आधीसुद्धा सेवा केली होती. त्यांनी सेवा चालू केली की माझ्या वडिलांनी सुद्धा ही सेवा चालू केली होती. जर त्यांनी ही सेवा मध्येच थांबवली असती की काम होत नाही, 1 महिना 2 महिने जर केली असती आणि मध्ये सोडून दिली असती तर त्याचं काम आज झालं नसतं. त्यांचा विश्वास स्वामींवर अखंड आहे आणि स्वामींना सुद्धा त्यांची खूप भक्ती आवडते. बघा तुम्ही किती सेवा करता हे महत्त्वाचं नाही, पण तुम्ही किती मन लावून करता हे महत्त्वाचं आहे. बघा आज माझा भाऊ रत्नागिरीमध्ये कामाला आहे. त्याला पेमेंटसुद्धा त्याच्या मनासारखंच मिळत आहे आणि तो खूप खुश आहे. त्याचबरोबर माझे वडीलसुद्धा खूप आनंदित आहेत. आता माझे वडीलसुद्धा नित्यनेमाने स्वामी महाराजांची सेवा करतात. प्रत्येक सोमवारी मंदिरात जाऊन शिवपिंडीवर ते बेलपत्र आणि बेलाचं फळ अर्पण करतात. ही सेवा त्यांची नित्यसेवा चालूच आहे. त्यांना लिहिता वाचता येत नाही तरीसुद्धा ते अगरबत्ती लावून 3 अगरबत्ती लावून महाराजांचे दररोज नामस्मरण करतात. बघा लिहिता वाचता येत नाही तरीसुद्धा ते नामस्मरण तर करू शकतात. ही सेवा महाराजांना खूप आवडते. सगळ्यात जास्त आवडीची सेवा महाराजांची म्हणजे तुम्ही जितके नामस्मरण कराल तितकी तुमच्यावर त्यांची कृपा राहील. त्यामुळे बघा तुम्ही जर सेवेत असाल आणि तुमचं जर काम कुठं रखडलं असेल, महाराजांवर जर तुमची श्रद्धा असेल, भक्ती असेल तर तुम्ही सुद्धा खंड पडून देऊ नका. बघा वेळ आली की स्वामी महाराज आपल्याला खूप काही देतात, फक्त थोडा वेळ लागतो. आपल्याला असं वाटतं की आम्ही महिना झालं, 2 महिने झालं सेवा करतोय तरीसुद्धा आम्हाला फळ मिळत नाही, पण लगेच सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. स्वामी महाराज आपली परीक्षा घेत असतात, पण वेळ आली की स्वामी महाराज आपल्याला भरभरून देतात. ते इतके देतात की आपल्याला घेतासुद्धा येत नाही. त्यामुळे तुम्ही सर्वांनी सेवा करा आणि सेवेत राहा. बघा तुमच्या ज्या कोणत्या अडचणी असतील तर तुम्ही केंद्रात जाऊन त्याच्यावर तुम्ही सेवा घेऊ शकता. बघा प्रत्येक अडचणीवर, बघा आता अडचण आहेत म्हटल्यानंतर प्रश्न आहे म्हटल्यावर त्याच्या उत्तरसुद्धा आपल्याला मिळतच राहतं. फक्त ती सेवा तुम्ही मन लावून करा, महाराजांवर विश्वास ठेवा, तुमच्या सेवेला नक्की फळ मिळणार. आज माझा भाऊ रत्नागिरीमध्ये आरोग्य विभागात कामाला आहे. तो खूप खुश आहे आणि त्याची तितकीच स्वामी महाराजांवर सुद्धा निशांत भक्ती आहे. बघा तिथे सुद्धा स्वामी महाराजांचं केंद्र आहे, तिथे सुद्धा तो प्रत्येक दिवशी महाराजांना त्यांच्या दर्शनासाठी तो तिथे जात असतो. बघा आपली जर भक्ती खरी असेल आणि आपली सेवा खरी असेल तर महाराज आपल्याला कुठेही कसेही कधीही भेटत राहतात. त्यामुळे तुम्ही सेवा करत राहा आणि सेवेचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर हा होता छोटासा अनुभव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.